खरोखर म्हणजे काय तर बरं का, संताचे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्याचा. विश्वास ठेवला पुन्हा मारुतीरायानं आणि म्हणजे कालनेमीच्या म्हणण्याप्रमाणे पाणी प्यायला निघाला.
विकल्प करे. गोरेल महात्माचारी यशन पावे तो संसारी चराचरी आतिनिंदे.
संत वचनावर विश्वास ठेवीत नाहीत, संत वचनावर निश्चय नाही, त्याच्या एवढा क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा आणि व्यर्था पुढे वाचा शिणू नये. असा जर कोणी म्हणजे अविश्वासी
करुण पूर्ण मानुषीचे वचना बागसाठी सरोवर लक्ष्मणा उदक पान करू आला.
हनुमंतानं साधूच्या बोलण्यावर, तो साधू खरा नव्हता, लटका होता, परंतु त्याच्या बोलण्यावर विश्वास धरला आणि विश्वास धरून म्हणजे काय तर बरं का मारुतीराया तळ्यावर पाणी प्यायला निघाला.
उदक पान हनुमान करावया उदकात रिंगताची यावा पायी देता.
होय, होय.
त्वरित धर्याला.
मायबाप, खरोखर म्हणजे मनुष्य कट्याला बसून पाणी पिते बरे का. कुठेही नदीच्या तळ्याच्या कुठेही दोन पायाचा माणूस काठेला बसून म्हणजे का तर बरं का हातानं पाणी पितो, परंतु चार पायाच्या जनावराला म्हणजे का तर बरं का आत जावं लागतं. मारुतीराया वानर होते, हनुमंतराया म्हणजे काय तर बरं का एवढ्या पाण्यामध्ये गेले आणि पाण्यामध्ये जाऊन म्हणजे पाणी प्यावं एवढ्यामध्ये.
ब्रह्मशाप समजाई.
होय, होय.
हनुमान धरिला दक्षिण पायी.
वा, वा.
गुरुला वीर पायी. भय नाही कोणाचे.
एवढ्यामध्ये म्हणजे काय तर मारुतीराया पाणी पित आहे, तोपर्यंत म्हणजे काय तर बरं का त्या जळामध्ये म्हणजे राहणारी जलग्रही सर आली आणि हनुमंताचा उजवा पाय पकडला.
तो भाव लाविला त्यावर श्रीरामाचा किंकरा.
होय.
दंश कालचक्रा.
ए!
किंकर काय पुढे.
त्या पुढे.
खरोखर मारुतीराया आमचे कसे होते महाराज? ए निधडे होते, निधडा वीर पाहिजे, निधडा, काळाला न भिणारा, जगात काळ खाय आणि माता दिला पाय, ही ताकद आमच्या मारुतीरायाची होती. म्हणून म्हणजे काय तर बरं का मारुतीराया भिले नाही. काय केलं?
करुण्या श्रीराम उपकार पाया सुळता सत्वर
होय होय.
पडले वेग उतर.
काय केलं मारुतीराया? काय केलं? जय राम श्रीराम. पाय हसडला महाराज, तळ्यातून पाय हसडला, तळ्यातली महाराज तळ्याच्या बाहेर पडली. काय झाला?
कपटे करोन्या सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता
वा वा वा.
कळी काळा आणून लागा
का?
शापन सत्संग.
ए अरे शाप निर्मुक्त सत्संगे. संताच्या पायाचं महत्व, संताच्या पायाची ताकद ही काय आहे? संत चरण रज लागताची सहज आणि वासनेचे बीज जळून जाय. एवढी संताच्या पायाची ताकद आहे. म्हणून म्हणजे काय तर का आमचे मारुतीराया संत होते, राम भक्त होते. आणि बाई ही म्हणजे काय तर का शापानं मगर झालेली होती. म्हणून म्हणजे काय तर का तिचा काय प्रकार झाला ऐकायचं का?
दंडक दुरावल्याचा धारा शापे राक्षस होता पावाला. तो अंगद थापा निघाला तात्काळ गेला निवृत्त.
होय होय. ए दंडक सूत उदत्त झाला. दंडक सूत, दंडक राजाचा मुलगा म्हणजे काय तर का उन्मत्त झाला. आणि उन्मत्त होऊन म्हणजे काय तर एका ऋषीचा म्हणजे शाप मिळाला बरं का त्या दंडक. म्हणून म्हणजे काय राक्षसाचं रूप धारण केलं, राक्षसत्व आलं. आणि ज्यावेळी पाच वानर सीताशुद्धी करण्याकरता गेले त्यावेळी म्हणजे काय तर का खाऊ म्हणून आला बरं का. अंगद पुढे होता, माग सरकून अंगदाने एक कानाखाली लावली महाराज. त्याबरोबर म्हणजे काय तर का त्याचं रूप म्हणजे पूर्ववत रूप झालं. असा म्हणजे संतांचा महिमा आहे.
दक्ष शाप नारदासी गुन्हा मूर्त श्रीरामासी.
तो द्वारकेला आहे स्थानवती, सत्संगाशी शाप न बाधे.
सत्संगाशी शाप न बाधे. एवढी संताची ताकद आहे महाराज. नारद मुनीला दक्ष राजाचा शाप होता, एक मुहूर्त तू म्हणजे का तर बरं का कुठं राहिलास तर तुझ्या मागे म्हणजे पोटाची व्यथा म्हणजे काय तर बरं का पिढा लागणार आहे. परंतु द्वारकेच्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्म्याच्या सानिध्यामध्ये, गोपाळाच्या सानिध्या, गवळणीच्या सानिध्यामध्ये खरोखर वर्षानुवर्ष असणारा म्हणजे का तर बरं का राहिलं तरी तिथं सत्संगाशी म्हणजे शाप न बाधे, अशी ताकद त्या संताची होती.
शाप नका लागता हनुमंताचे पगा, नकारे झाले सुंदर सुंदर संत चरणी.
ए, अरे संत चरणीचा महिमा, संताच्या पायावरचा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास. निश्चय पाहिजे. निश्चय जर नसेल तर उपयोग होत नाही. संताचे पायी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो. काय सांगू मी संताचे उपकार, मज निरंतर जागविती. असा असणारा मारुतीराया संत आणि त्या मगरीचा उद्धार केला.
लागता कपीचे नखागा, सांडले शाप जग शरीरा, लावून अवयव सुंदर, गगना सत्वर उसळली.
होय. मारुतीरायाच्या संता बाळा हनुमंताच्या पायाचा पदस्पर्शामुळं ए शापजन्य शरीर सांडून गेलं बरं का. त्या म्हणजे कोण होता? ती असणारी मगर होती, परंतु शापामुळं मगर झालेली होती. स्वर्गाची देवांगना होती, तिचं नाव विद्युन्मालिनी अप्सरा होतं. आणि ते शापानं मगरत्व झालेलं शरीर सांडलं आणि दिव्य रूप म्हणजे का तर बरं का प्रगटली.
अंतरिक्ष गगनांतरी राहून बघत सुंदरी, विजयी होई कपी केसरी.
होय.
निरंतरी राम प्रेमे.
वा. खरोखर म्हणजे काय तर बरं का, काय बोलली म्हणतात बरं का मगरी. मगरी तो असणारी विजयी खरोखर म्हणजे काय तर दिव्य रूप प्राप्त झाली आणि स्वर्गांगना वर गेली. वर जाऊन म्हणजे काय तर बरं का तिकडच गेली नाही का? उपकाराची फेड उपकारानंच करावं, अपकारानं करू नये. हे म्हणजे कोणाला? त्या विद्युन्मालिनीला वाटलं. आणि बाई उभा राहिली बरं का. उभा राहून काय बोलली? ए, रामभक्त हनुमंता, ए वानर कुळामध्ये म्हणजे का तर बरं का तू विजयी होय कपिकेसरी. खरोखर तुझे आलोट माझ्यावर उपकार आहेत रे हनुमंता, म्हणून म्हणजे का तर बरं का तू विजयी हो आणि तुझं म्हणजे आलेलं कार्य म्हणजे का तर बरं का सुफल हो. अशा प्रकारे आणखी काय बोलू लागले?
पुंडलिक वरदा
त्यानंतरचे वाचन हरिभक्त परायण बोलवान गुरुजी नांदेडकर व सूचक सुभाष महाराज वानखेडे नांदेडकर. जरा पटपट जरा सहकार्य करा आम्हाला.
म्हणले महाराज.
यानंतरची जोडी चौथ्या अध्यायाला सुरुवात होत आहे. यानंतरची जोडी संगीत अलंकार श्री हरिभक्त परायण तुळशीदास महाराज मातेकर व सूचक माऊली महाराज मातेकर ही जोडी राहील. पाच, पाच चला.
हरी हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर महारुद्र हनुमान की जय. छत्रपती शिवाजी महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गुरुदेव ब्रह्मनिष्ठ ज्ञानोबा माऊली उमरजकर महाराज की जय. की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.
हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. कर जोडून वंदन, करुणी विनंती हनुमान, मी विद्युन्मालिनी अप्सरा जाण, स्वर्गभूषण स्वर्गीचे.
ओम नमो जे आज्ञा वेद प्रतिपाद्या, जय जय तुझ वेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु जगामध्ये आणि प्रकाशु, म्हणे अवधारी गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन आणि शांती परमानाथ महाराज चरणी नतमस्तक. आणि दैवाचे दैवा
दास पंढरीरायाचे.
पंचक्रोशीमधील पुण्य पावन पवित्र असं हे गोदाकाठी गाव. मायबाप सज्जन, खरंच आनंदी वाटतो तेवढाच आणि दुःखही वाटतं तेवढंच. का बरं? कारण रस्ता तसा आहे आणि पावसाळ्यात शक्ती आहे, म्हणून थोडं जरा जीवाला खेद वाटतो. गावात आलं की ते समजा विसरून जाता, इथं आलं एकदम आनंद वाटतो. कारण आमची समधी मंडळी, मोतीराम महाराज आमचे समधी, बाळू महाराज आमचे गावकरी मंडळी. चला, काय हरकत नाही, कारण ते आम्हाला आट टाकली. महाराज लवकर. आता सध्याला माहिती आहे, आम्ही पळतच असतात, आमचं पळणंच असतंय. एखादी रेल्वे गाडीमध्ये एक शाणा उभा राहिला, बसला बिचारा, ते एक्सप्रेस मध्ये बसला. बरं, बसला तर बसला, कुणाला बसवला, त्या गाडीमध्ये पळू लागला. दुसरं विचारलं, काका का पळाया? ती गाडी दमन चालली म्हणून मी पळालो म्हणून. आता आधी आम्ही अगोदरच पळणार आणि आम्हाला पळावं लागेल, काय हरकत नाही, काही नाही. आम्ही पळू, टाइम तुमचा भरून काढू, तसं काही जास्त वया नाही, त्याच्याकरता आणखी एक्सप्रेस होऊ. ऐका महाराज, गोड कथा नाही आणि गोड म्हणणारी कथा. एका असणारा मगरीचा म्हणणारा उद्धार झालेला आहे. कोणामुळं? संतामुळं. घिस घिस के ऊपर डालता है पानी आणि दिल की बात मैंने पहचानी. सांगत नाही महाराज, सांगत नाही, सांगत नाही, सांगत नाही. असं असणारा कोणत्या मगरीचा म्हणणारा उद्धार झाला आणि ती मगरी मारुतीला बोलू लागली.
सूर्यप्रभे सम विमान, कळोनी विचरता गगन, श्रेष्ठ पुण्या जाणे, आश्रम विमान पाडिले.
आपलं घडलेलं बोलू लागली ती बाई म्हणणारी. बाई सांगू लागली मला, कारण ती स्वर्गात आहे, स्वर्गातली बाई आहे. तिला मरण बी नाही, जन्म नाही, काहीच नाही, आदर राहणारी. मात्र्याला बोलाली, मात्र्या ऐका, लक्षपूर्वक ऐका मारुत्या, कारण मला घडलं तसं म्हणून मी तुम्हाला सांगाले. मला अभिमान आला, विमानात बसले आणि सूर्याची बराबरी करू लागले. त्याला राग आला आणि त्या म्हणणाऱ्या सूर्यानं आमचं विमान म्हणाला.
तेणे शोभले मुनीश्वर, क्रोध चढले दुर्धरे, विचारिशी पात्रा पात्र, कामाचार विचरसी.
चाल येऊ नका मला, चाल येऊ नका, पुढे पळा. असं त्यावेळेस म्हणणारी कोण? तिलोत्तमा स्वर्गातली बाई म्हणणारी बोलू लागले महाराज. आणि कोणत्या म्हणा सूर्याला राग आला, त्यानं म्हणणारे विमान पाडलं. महाराजांना म्हणणारा शाप दिला, अशी बोलू लागले.
महाराज आश्रम लक्ष्मी पापिनी.
आता विचार करा महाराज, सांगेल महाराज, महाराजांच्या वाटेत जाऊच नाही. आपल्याला होईना गेलं गुन्हा बसतो, पण त्याची टिंगल त्याच्या वाटत जाऊ नये. कारण ही बाई आहे ना महाराजांच्या वाटत. महाराजाला राग आला आणि त्या म्हणणाऱ्या कोण एका ऋषीनं म्हणणारा कोण?
या स्वर्गातल्या म्हणणारा कोण बाईला शाप दिला, महाराज मी चुकले, ती नतमस्तक झाली, काय म्हणू लागली?
झाला.
महाराज चुकले, मला काही कळा गेलं, त्याच्याकरता मी नतमस्तक झाले, उशाप दिला. त्या म्हणणाऱ्या कोण ऋषीनं अशी स्वर्गातली बाई आपल्याला
साधूशी जो करी छळण अथवा करी उद्धटपण किंवा करी जो हेळण, तत्काळ पतन तो पावे.
आपल्याला हप हप म्हणून घ्यायची गरज नाही, कारण अगोदरच आम्ही पळणार या महाराजाला माहित आहे. असं मग यावेळेस असण्याची बाई म्हणणारी बोलू लागले, महाराज मी चुकले, त्यानं उशाप दिला, असं मला घडलं, अशी म्हणू लागले.
पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता. देव भिक्षिती साधू संता त्याशी खस्ता कडी.
आवाजाने युनिटच म्हणणार उडून जाईल, एवढा आवाज आहे बाबा. असं यावेळेस ती म्हणणारी कोण बाई बोलू लागली, महाराज खरंच मला घडलं, साधूच्या म्हणणारे वाटे गेले, म्हणून असणाऱ्या साधून मला शाप दिला आणि उशाप. यावेळेस ती बाई म्हणाली, खरंच महाराज माझं चुकलं, आणखी बोल लागली.
तू राहुनी गडवाशी, दर्शी कपीच्या पायाशी, फसवत सज्जनासी, तेणे उदरशी सत्संगे.
माझी गलती नाही, चुकून हात असा वरी व्हायला म्हणून मी पळालो. त्याचा हात खाली राहू दे, मी गुन्हाला बसतो, आणखी टाइम घेतो, पण घ्यायचा नाही महाराज, टाइम झालेला, 1.5 तास आधी उशीर म्हणणारे कोण टाइम झालेला आहे. असं मग यावेळेस ती म्हणणारी बाई बोलली, मला उशाप म्हणणार दिलेला महाराज, ज्यावेळेस तुम्ही इथे येसाल, पाणी पिसाल आणि मी म्हणणारी मगरी होऊन पडल आणि तुमच्या पायाला धरल, माझा उदार होईल. अशी
सत्संग असतो पाही, संसार धरती ते देही, इतर शाप पुढे काही, मुक्त होईल सत्संगे.
नामाचा महिमा महाराज, प्रत्यक्ष ती म्हणणारी बाई बोलू लागली, महाराज खरंच म्हणणारा संताचा महिमा आहे. आता बक्कळ सांगा वाटले, पण काय करावं, नाईलाज नाही, पळावं लागालय. असो, वर्षाने आम्हाला असंच होतंय, पण प्रेमापोटी असणारं आमच्या महाराजाचं ऐकावं लागतंय. यावेळी ती बाई बोलू लागली, खरंच महाराज संताचा महिमा, म्हणून माझा उदार.
वर्ष आयुता आयुता होते आणि तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे आगी.
किती आनंद झाला असो त्या बाईला, किती झाला. 40 वर्ष म्हणणारे मारुत्या तुमची इथं मी म्हणणारे वाट बघू लागले. आयुत आयुत आयुत. आता मरणाचं माणसाला लई भेव. एक आजीमाईला आम्ही विचारल्या, आजीमाई तुला मरा वाटाले का येडास काय रे म्हणजे 110 वर गेली ती म्हणाली तू का येडास काय म्हणू लागली, आणखी लई बघायचं. पण ही बाई म्हणू लागलेली इतके दिवस म्हणणारे मारुत्या तुमची म्हणणारी मी वाट बघली आणि खरंच माझा उद्धार.
जन्मा मरणावस्था
वा
मज नाही या सर्वथा, म्हणून करिता हनुनी लाता स्वरूपता पावले.
अरे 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 महाराज, यावेळेस म्हणणारे मारुत्याला बोलणारे मारुत्या जन्मायचं नाही, मरायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही बोलू लागले महाराज. मारुत्या ऐकू लागले, कारण मारुत्यामुळे त्या बाईचा उद्धार झाला. आणि ही म्हणणारी स्वर्गातली बाई म्हणणारी अप्सरा बोलणारी साधी सुधी नाही, डिग्री प्राप्त झालेली. आणि खरंच मला काहीच गरज नाही, पण मला म्हणणार महाराजाचं होलं, महाराजांना शाप दिला म्हणून तुमच्या माझा खरंच मारुत्या उद्धार झाला.
आपुले निज सुख पाहिजे सद्गुरु पाहिजे मिलादल सर्वही झाले उतलाई भवश्रमा.
बरोबर, कारण उद्धारच म्हणणारा सद्गुरूपासून होतो आणि एक आई वडिलापासून. आता कळच नाही आले. आपल्याला सगळ्या देवानं बघितलं चांगलं झाल्या, मायबापाला आश्रमामध्ये आणि आपण बंगल्यामध्ये. होय हो, कळच नाही आले ना आपल्याला. कारण एक तर संत, एक तर म्हणणारे आई वडील. कारण ही म्हणणारी बाई बोलाली, महाराज तुम्ही माझ्या म्हणणारे सद्गुरू आहात, तुमच्यामुळे माझा उद्धार झाला.
सद्गुरु सीताची सांत्वन ज्या सुखाशी ते पाव शिष्याशी विनंती काशी न करोनी.
लवकर सद्गुरू खरंच म्हणणारा दया असतो, कृपाळू असतो. त्या सद्गुरू म्हणणारा आपल्या शिष्याचा, पण तो शिष्यही तसाच पाहिजे ना. आताचे वेगळेच महाराज, गुरु शिष्य, गुरु केला की शिष्य केला की गुरु तयार असेल नाही तिकडच मरण मागायला, असं नाही महाराज. गुरु तसा शिष्य तसाच. मग असा असणारा सद्गुरू म्हणणारा उद्धार
पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वरूप अंगीकारित तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
फार उपकारच महाराज आपण नाथ महाराजाचे. कारण यावेळेस म्हणाले सांगू लागले, आता बाबा बोलू लागले, आद्या संपत आला, आद्याचा पर्याय आहे. कारण जे कोण वडिलाची म्हणणारी संपत्ती वडिलाचं म्हणणारं असतं ते मुलाचं होतं, होतं की नाही महाराज? पण काय काय भेटणारे बापाला जीवच मारून टाकाले.
आजा तशा आपले सगळा घास बालका मार्गा काय तुझी माझा तुझी माझा सद्गुरू बदलिना उदार केला संसार तुझ्या ऐक सद्गुरू सद्गुरू आणि नाही सत्य माझी ऐक ते मला सांगितलं की कोणी लेखे लेखावी.
हा.